गायचे पाय बांधले होते. सकाळी मी पूजा करायला आले दुसरी, थरथर गाय कापू लागली. मग गाय खाली नाही, फक्त पूजा करून गेली. मग पुन्हा हेला बोली, राजूला बोलले मी.
कधी घडले ही घटना?
ही रात्रीच्या आज
किती वाजता?
ती आवाज झाला नाही ती पर्याय मग आम्ही सकाळी बघितले.
दोन वाजता, दोन वाजता.
हा.
तुम्ही होतो का
हम्म, आई म्हणली मला.
हम्म
रात्री?
हम्म.
दोन वाजता.
हा.
दोन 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 किती दोन.
मग पुढे काय झालं?
पुढे काय नाही, ती थरथर कापू लागली, ते पडू लागली. मी राजूला जाऊन बोलून आले दुकानात.
तुम्ही सांगा ना.
मग ह्याने आल्यावर मला सांगितलं, मग मी मधु धडेला आहे.
हा हा
आजीनं मला दुकानातून बोलवले, असं असं गायला बरं वाटणार नाही, गायला गुंगीचं औषध दिले म्हणले.
हा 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 गाईला दावून आहे म्हणलं.
मग मग मी मधु धडेला फोन करून फोन करून कॉल करून बोलून घेतलं डॉक्टरला.
हम्म
ह्यांना ते गायचे पाय बी बांधले म्हणले आजी ना, आणि पाय वगैरे आजीनं सोडली होती, बांधलेले पाय.
हम्म. हा मी
म्हणजे आजी तुम्ही बघितलं तेव्हा गाईचे पाय बांधलेले होते का?
हा मागलं बांधले, मी सोडले मागले.
कोण सोडलं?
ती पडू लागली बोलतो बोलतो.
आणि पुन्हा महाराजाला फोन केला, आपल्या मुस्लिम महाराजाला, संजय मुस्लिम महाराजाला.
हा.
अजून एक तिकडे बैल आहे, त्याला सुद्धा गुंगीचं औषध दिलाय आणि सुद्धा तो बैल शुद्धीवर येत नाही. डॉक्टरांनी येऊन प्रयत्न केले त्याला, गोळ्या औषध.
अहमदपूर शहरातील गुनाई नगर या भागात हा प्रकार घडलेला आहे.
हा हा.
रेस्ट हाऊसच्या पाठी.
गाय आणि एका गोवंशाला गुंगीचं औषध देऊन त्याचे हा पाय बांधण्यात आले होते. गायीला जे आपलं दैवत मानतात त्या एका महिला नागरिकाने पाहणी केली. सकाळी तिची पूजा करण्यासाठी आले असताना त्यांच्या निदर्शनास आलं की गायीचे आणि गोवंशाचे बैलाचे त्या पाय बांधण्यात आले होते आणि हा प्रकार झालेला सर्व त्यांनी सांगून इथल्या गोरक्षकांना माहिती दिली आणि त्याचबरोबर या ठिकाणी फोनवरून माहिती मिळताच गोरक्षक Madhukar Dhade आणि त्यांच्या सोबतची टीम या ठिकाणी आली आहे. काय काय झालं तुम्हाला नंतर, तू तुम्ही आल्यानंतर इथं काय होतं नेमकं चित्र आणि कसं काय घटना घडली?
इथं आल्याच्या नंतर एक गाय अशी बेशुद्धीच्या परिस्थितीमध्ये पडलेली होती. मी राजू भाऊला बोलवलं, हे ह्यांनी मला फोन करून बोलवल्या बोलल्या इथं बोलवलं तर त्यांनी हेच गाय आहे म्हणून दाखवलं. मग ह्यांनी आजीला पण बोलवलं. आजी म्हणल्या की याचे पाय बांधलेले होते. आम्ही आजूबाजूला बघितलं तर तिला हलवलं तर ते हालचाल करायच्या परिस्थितीत नव्हती. इथं काही ब्रेड पडले. ह्या बाजूच्या बाजूच्या घरामध्ये विचारपूस केल्यास त्यांनी म्हणजे रात्रीच्या काहीतरी गोंधळ झाला होता इथं. आम्ही उठल्यामुळे ते कोणतर होते पळून पळून गेले इथून. आणि एक वाहन पण होतं म्हणून इथं. मग हे आता वाहनाचं काही कळालं नाही अजून, कोणतं वाहन होतं काय नाही. मग तर नेमकं हे काय प्रकार चालू आहे काही कळालं नाही. मग पाय बांधल्यामुळे आमची दाट शक्यता आहे की हे चोरून नेण्याचे काही प्रकार आहे. ही एक गवंश इथं आहे, गाय आहे आणि ही गाभण आहे मुळामध्ये. आता आपल्या इथले पशुवैद्यकीय अधिकारी क्षीरसागर साहेब आले, त्यांचा इलाज केले, इंजेक्शन वगैरे दोन तीन इंजेक्शन दिले, हे काही औषध पाजवले त्यात आले त्यांना. आणि इथंच एक आहे आणि अजून एक पलीकड विराज गार्डनच्या पाठीशी एक अजून एक कटाळ्या आहे, त्याची पण अशीच परिस्थिती आहे, ते जवळ येऊ देत नाही काम, म्हणजे डॉक्टरांना विलाज करू देत नाही. त्याला ताक पाजवण्याचं काम आता चालू आहे. तिथं त्याला ताक ठुलंय, मग तर ते पित नाहीये, मग त्याला जबरदस्तीही करू शकत नाही कारण की ते जास्त निब्बर आहे, मारायची भीती वाटत आहे. असे शहरामध्ये अनेक प्रकार घडत आहेत सारखं वारंवार. काही चार महिन्याखाली सुद्धा बालाजी रेड्डी यांच्या घरासमोर एस टू समोर वाहनामध्ये गाई व वासरं रस्त्यानं जे फिरत राहतात त्यांना काहीतरी खाऊ घालून सनी त्यांना उचलून गाडीमध्ये नेण्याचा प्रयत्न करत होते. बालाजी रेड्डी यांच्या कॉम्प्लेक्सच्या कॅमेऱ्यामध्ये ते कॅच झालेलं आहे, फक्त चेहरे आणि गाडी नंबर क्लिअर दिसत नाहीये. तिथल्याही नागरिकांनी सांगितलं, आम्ही पोलीस स्टेशनला वेळोवेळी कल्पना देतो, शहरामध्ये कॅमेरे बंद असल्यामुळं हे प्रकार जास्त होत चाललेले आहे आणि लाईट सुद्धा मरकुरी लाईट नाहीत रस्त्यावर, त्याच्यामुळं गावामध्ये जनावरच नाही तर चोरीचे प्रमाण सुद्धा जास्त वाढलेले आहे.
थोडं थोडं दमाना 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 थोडं काढ काढ बाहेर बाहेर काढ बाहेर काढ.
नाही नाही नाही, द्यायला होतं, द्यायला होतं, द्यायला होतं, द्यायला होतं.
औषध खाऊ घातलेलं रात्री. ब्रेड पडले काय?
रात्री औषध खाऊ घातले, पाय बांधलेले होते दोनही तिकडे काय
बर.
होय, पन्नास टक्केच फक्त, सगळी नाही. हा, अर्धी.
मधी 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 नाही, अर्ध नाही,
नाही नाही, टाकतो टाकतो आज. आज देतो टाकून.
थोडं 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 अजून.
थोडा
अं, देतो म्हणले त्यांना, चालव त्याच्याकडे ते लगेच देतो टाकून. कृष्णा हे बघ, पाय
झाली, अर्धी झाली.
ही बी सोडायची.
नाही नाही, थोडं थांबा, थोडं थांबा,
पुन्हा तीन वाजता पाजावं लागेल.
डॉक्टरला विचारू.
हे तीन वाजता राहिली पाजवायची बरं.
घटते का तीन वाजता?
अर्धीपेक्षा जास्त टाकले बरं.
घटना होती आता तीन वाजता
घटना ते
बस कर रे आता गोट्या.
सगळी द्यावं का मग?
तीन पर्यंत तुम्हाला घटना ती
सगळी द्यावं.
आता घटना ते.
मी सोडू आता ती तीन आता सोड पोट साफ झालंय.
पिक्चर म्हणतेस का?
आवाज बहुजनांचा.